नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुद्रांक विभागामध्ये जे शिपाई या पदाची भरती निघालेली आहे तर हिची संपूर्ण माहिती आता पाहणार आहोत. कारण जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे आणि ऑनलाईन अर्ज भरायला पण सुरुवात झालेली आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहोत. तर या भरतीबाबतची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागेसाठी शिपाई या पदाची भरती निघालेली होती आणि जी पात्रता फक्त दहावी पास होती. तर आता याची संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर यामध्ये तुमची नियुक्ती कशा प्रकारे केल्या जाईल, सिलेबस काय राहणार आहे, हे संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर बघा मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग, ठीक आहे, तर या ठिकाणी संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. आज त्याची लिंक ओपन झालेली आहे. काल लिंक ओपन झाली नव्हती, आज झालेली आहे. तर तुम्ही दहा मेपर्यंत आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केलं जाणार. लक्षात ठेवायचं, एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आणि एक्झाम सेंटर बघा, हे आपण पाहिलं नव्हतं. यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, यवतमाळ. तर या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. तर एक्झाम शुल्क बघा, ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये, मागासवर्गीयासाठी नऊशे रुपये आणि अनाथ जे विद्यार्थी आहेत त्यांना पण या ठिकाणी नऊशे रुपये फी भरावी लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं यामध्ये अपंग आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. लक्षात ठेवायचं, हँडिकॅप आणि माजी सैनिक उमेदवारांना एक्झाम शुल्क माफ आहे. ठीक आहे, फक्त तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचीच पैसे लागणार आहे. एक्झाम शुल्क माफ आहे अपंग आणि माजी सैनिकांना. बऱ्याचशा ठिकाणी अपंग जे विद्यार्थी आहेत त्यांना एक्झाम शुल्क आकारण्यात आलेली होती, पण या ठिकाणी त्यांना एक्झाम शुल्क माफ आहे, हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अर्ज सादर करताना जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर हा हेल्प क्रमांक दिलेला आहे, हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही संपर्क करू शकता. तर अर्ज भरताना तुम्हाला अगोदर प्रोफाईल वगैरे करावा लागेल, नंतरच तुम्हाला आपला अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, एखाद्या चांगल्या सायबर कॅफेवर जाऊन आपला अर्ज भरून घ्यायचा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्राची गरज भासणार आहे. अं, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा म्हणजे तुमचे मार्कशीट, वयाचा पुरावा, तुम म्हणजे जन्मतारखेचा पुरावा म्हणजे टी सी किंवा जन्मात दाखला, E W S certificate, category जर असेल तर कास्ट सर्टिफिकेट, ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागेल चालू वर्षाचं, अपंग असेल तर अपंग सर्टिफिकेट, माजी सैनिक असेल तर माजी सैनिक सर्टिफिकेट, खेळाडू असेल तर खेळाडू सर्टिफिकेट, अनाथ असेल तर अनाथ सर्टिफिकेट, तर महाराष्ट्र राज्याचा रहिवासी पुरावा सर्वांनाच लागेल. बघा मित्रांनो, इत्यादी डॉक्युमेंटचे हे महत्त्वाचे आहे. तुमचे संपूर्ण मार्कशीट, वयाचा पुरावासाठी टी सी किंवा तुम्ही दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट जोडू शकता.
तुमचे कास्ट सर्टिफिकेट महत्त्वाचे आहे. ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे त्यांना हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागेल, डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जी वयोमर्यादा आहे ही तुमची बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. ते अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना त्रेचाळीस वर्षापर्यंत, जे दिव्यांग उमेदवार त्यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. तर सिलेबस बघा, तुमची जी एक्झाम आहे ते I B S कंपनीमार्फत घेतल्या जाणार आहे. यामध्ये इंग्रजी असणार आहे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, मराठी असणार आहे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, जी के असणार आहे पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि बुद्धिमत्ता चाचणी अंकगणित असणार आहे पंचवीस प्रश्न पन्नास गुण. असा तुमचा दोनशे गुणाचा पेपर असणार आहे, शंभर प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे एकशे वीस मिनिटाचा. आणि तुम्हाला या ठिकाणी पाच पर्याय दिले जाणार आहे एक्झामला आणि निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. लक्षात ठेवायचं, याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे, लिंक पण ओपन झालेली आहे. जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. मी तुम्हाला सांगितलेलं कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे. तर अर्ज भरण्याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. ठीक आहे, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.